विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय, सगळीकडे वातावरण तापलेलं आहे. अशातच आता महात्मा फुले युवा दलच्या वतीनं पत्रकार परिषद घेण्यात आली होती. आपल्यासोबत महात्मा फुले युवा दलाचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत सतीश शिंदे आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, पत्रकार परिषद घेतली, काय ठरलं?
आज आम्ही मा मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच माननीय अतुलजी सावे साहेब यांच्यासह मा महाराष्ट्रातील तेवीस उमेदवारांना आज पाठिंबा आम्ही जाहीर केलेला आहे. या माध्यमातून माळी समाजाचे उमेदवार असतील यांना महात्मा फुले युवा दलाने पाठिंबा दिलेला आहे आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये बाकी उर्वरित जिथं उमे आमचे उमेदवार आहेत तिथं आम्ही पाठिंबा दिला आणि उर्वरित ठिकाणी कोणाला पाडायचं आणि कोणाला या निवडणुकीमध्ये निवडून आणायचं ह्या आम्ही यावेळेस भूमिका घेणार आहोत. आणि या निवडणुकीमध्ये जे आमच्या समाजाच्या हिताचे निर्णय घेतील त्यांना आम्ही निवडून आणू, जे आमच्या विरोधात असतील त्यांना या निवडणुकीत आम्ही नक्की पाडू.
एकीकडे जरांगे पाटील देखील म्हणतात की पाडापाडी करणार आहेत, त्यांनी देखील त्यांची भूमिका अद्याप जी स्पष्ट आहे केलेली नाही, मात्र पाडापाडीच्या भूमिकेत ते देखील आहेत. तुम्ही देखील इकडनं पाडापाडीच्या भूमिकेत आहेत. काय नेमकं पुढचा निर्धार असणार आहे? अवघ्या काही दिवसांवरती मतदान आहे.
आम्ही आमच्या समाजाच्या हितासाठी जो उमेदवार आमच्या समाजाचा हिताचा निर्णय घेईल त्याच्या पाठीमागं आम्ही उभा राहणार आहोत. इतरत्र आम्ही जिथं आमच्या समाजाच्या विरोधात जे भूमिका घेतात त्यांना आम्ही या निवडणुकीमध्ये पाडणार आहोत, दाखवून देणार आहोत त्यांची जागा.
दाखवून देणार, काय सांगाल, तुम्ही देखील संघटनेत काम करताय, आज पत्रकार परिषद झाली आहे, बैठक तुमची होणार आहे, काय निर्धार असणार?
आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे महात्मा फुले युवा दल मोठ्या सक्रियपणे या निवडणुकीमध्ये भाग घेत आहे आणि beed जिल्ह्याची जर भूमिका मानतात महात्मा फुले युवा दलाची तर या दोन दिवसामध्ये अवघ्या आम्ही भूमिका स्पष्ट करणार आहोत, कोणत्या उमेदवाराला आम्ही पाठिंबा देणार आहे. माझ्या मते ज्या उमेदवाराने माळी समाजाला प्राधान्यक्रम दिलेला आहे, त्यांच्या हिताचा विचार केलेला आहे, त्या उमेदवाराचाच आम्ही विचार करणार आहोत आणि ज्या उमेदवाराने आमच्या समाजाला किंवा समाजाच्या हिताला बाधा पोहोचवलेली त्यांना निश्चित आम्ही पाडणार आहे त्या इलेक्शनमध्ये. अशी भूमिका आमची महात्मा फुले युवा दलाची आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आहे.
आपण पाहता या ठिकाणी विधानसभा निवडणूक सुरू आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता महात्मा फुले युवा दल जी संघटना आहे ती आक्रमक झाली. ज्यांनी समाजविरोधी भूमिका घेतल्या त्यांना त्यांची जागा दाखवणार आहोत. राज्यातील जवळपास तेहतीस उमेदवारांना त्यांनी या ठिकाणी पाठिंबा दर्शवला आहे आणि या ठिकाणी त्यांनी देखील जरांगे पाटलांपाठोपाठ आता पाडापाडीची भूमिका जी आहे ती देखील घेतलेली आहे. त्यामुळं आता येणाऱ्या तेवीस तारखेला नेमकं चित्र काय असणार आहे याकडं आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. विनोद.